हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना शुभ सकाळ. इथे सकाळी सकाळी रोनीचा टिफिन बनवायचा होता म्हणून किचनमध्ये आले होते आणि जे आदल्या दिवशी जे आप्यांचं पीठ मी भिजवलं होतं, तर बघा खूप छान असं फर्मेंट झालं होतं, छान असं फुललं होतं. आणि त्यानंतर ना मध्येच मी असा व्हिडिओ वगैरे बनवला नाही कारण वेळ नव्हता, पटपट पटपट टिफिन बनवायचा होता. तर रोनीचे मी आप्पे बनवले होते आणि त्याला आज छोट्या ब्रेकला मी गुलाबजामुन देणार होते. तर छोटे छोटे बघा, मोठे जे आहेत ना मी ते थोडेच बनवले होते आणि बाकीचे सगळे मग मी असे छोटे छोटे बनवले होते. तर त्याला ते जास्तच दिले कारण फ्रेंड वगैरे असले तर शेअर वगैरे करून खातो, मित्रांना शेअर वगैरे केलं जातं, म्हणून मग मी जरा जास्तच दिले होते. तर आप्पे आणि गुलाबजाम आज त्याच्या टिफिनला दिले होते. आणि इथे ना आता आमचे बनवायचे, म्हणजे मी सकाळी उठले आणि मला उशीरच झाला. मी नेहमी 5:30ला उठते, रोनीचा टिफिन बनवायचा असतो म्हणून, आणि आज मला 6:15 झाले उठायला. तर कारण असं की मी 5 वाजता उठले होते सकाळी आणि 5ला उठल्यानंतर ना मी असं घड्याळ वगैरे बघितलं, वॉशरूमला साठी उठले होते आणि घड्याळ बघितलं तर 5 वाजले होते. मग मी पुढे हॉलमध्ये आले आणि जो माझा मोबाईल असतो ज्याला मी नेहमी अलार्म लावून ठेवते, कारण मी अलार्मशिवाय अजिबात उठू शकत नाही, तो जर वाजला नाही तर मी उठणार नाही, माझं असं आहे सगळं. तर मी मोबाईल घेऊन पुढे आले आणि तो मोबाईल इथे हॉलमध्येच ठेवला आणि बेडरूममध्ये जाऊन परत झोपले की अर्धा तास आहे आपल्याकडे तर जस्ट पडूया, एवढं 5ला उठून काय करायचं म्हटलं, म्हणून मग मी जाऊन बेडरूममध्ये जस्ट पडले आणि अशीच लोटल्या लोटल्या सकाळची झोप होती म्हणून लगेच डोळा लागला आणि जाग आलीच नाही. आणि जाग आले ती 6:15ला आले, बघितलं तर 6:15 झाले होते आणि पटपट पटपट उठून मग ते उशीर झाला मला, पटकन त्याचा डबा वगैरे बनवला मी आणि छोट्या ब्रेकला जे गुलाबजाम होते तेच दिलं. तर त्यामुळे सकाळी मग मी तुम्हाला आप्पे वगैरे करताना काही व्हिडिओ वगैरे दाखवला नव्हता कारण वेळ नव्हता तेवढा. तर असं सगळं झालं, सकाळी गडबड गडबड घाई झाली. आणि त्यानंतर मी त्याच्या फक्त सकाळी त्याच्यापुरताच बनवलं होतं, थोडं स्पीड घेतलं आणि त्याच्यापुरता मी तेवढं भिजवलं आणि तेवढंच केलं. आणि त्यानंतर मग मी कारल्याचा ज्यूस बनवला आणि फरशी वगैरे पुसून घेतली, आंघोळ झाली, पूजा झाली आणि लगेच मग मी आप्पे बनवायला घेतले. तर आज याला नाश्ता प्लस जेवण असं म्हणू शकता. तर मी मिस्टरांना सांगत होते की आज आप्पे बनवणार आहे तर स्वयंपाक वगैरे काही बनवणार नाही, आपण हेच खाऊया पोट भरून. तर मिस्टरांनी मला सांगितलं की मी आप्पे खाईल पण मी ते जेवण म्हणून अजिबात खाणार नाही, तर मला भाजी पोळी हवीच हवी, आप्पे मी खाईल पण फक्त नाश्ता म्हणूनच खाईल. तर त्यांनी मला असं सांगितलं. मग मी म्हटलं अरे मग एवढा तामझाम केल्यानंतर जर परत सगळं बनवायचं असलं ना भाजी पोळी, मग असं वाटतं की नाश्ता न केलेलाच बरा. तर असं मी म्हणत होते. पण असो, कधीतरी चेंज हवा आणि मी नेहमी असं काही करत नाही, खूप कधीतरीच होतं आणि राहिलं तर मग रात्रीच्या याच्यात मी बनवत असते रात्रीच्या जेवणात. आणि मोस्टली मी रव्याचेच बनवते, तर त्यामुळे डाळीच्या आप्प्यांचा एवढं काही प्रश्न येत नाही. तर मी हे बऱ्याच म्हणजे वर्ष झालं होतं मी डाळीचे आप्पे खाल्लेच नव्हते, तर म्हटलं करावं काहीतरी म्हणून मग मी हे डाळीचे आप्पे बनवले होते. आणि हे मी ऑनलाईनच बघितलं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, मी सांगितलं होतं की हे मी स्वतःची रेसिपी नाही आहे ही माझी, तर मी यूट्यूबवरनं घेतली होती आणि त्यावर त्यांनी दिलेलं होतं तसं मापाप्रमाणे मी हे आप्पे बनवत होते. तर हे आप्पे ना खरं सांगू तर याच्यात जर डाळी अजून असल्या असत्या ना तर अजून छान लागलं असतं किंवा टेस्ट अजून बेटर झाली असती. मी जे प्रमाण घेतलं आहे ना तर ते प्रमाण पण छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यामध्ये काय आहे ना, आपण डोसे इडली वगैरे पण बनवली तरी काहीही फरक पडणार नाही असं मला वाटतंय. किंवा आप्यांची जी टेस्ट असते ना ती जरा जर डाळीचे आप्पे बनवले तर त्याची जरा वेगळी येते, म्हणजे डाळीसारखे लागतात. पण हे तसे लागत नव्हते, जरा साधे लागत होते. मला असं वाटतं तांदूळचं प्रमाण जरा जास्त झालं होतं. असो, तर आप्पे बनवलेत आणि सकाळी ना चहा बनवला नव्हता, कारण मिस्टर आता सध्या कारल्याचा रस पिताय, मग त्यांना कारल्याचा ज्यूस बनवून दिल्यानंतर मग मी स्वतःसाठी असं काही चहा वगैरे करत नाही. आणि आता ना बराच वेळ झाला होता, म्हणजे साधारण 10 वाजले असणार, तर आप्पे बनवत होते. तर त्याबरोबर ना मला चहा खूप आवडतो. मी आधी ना आप्पे बनवले म्हणजे मी रव्याचे बनवायचे ना, तर रव्याच्या आप्प्याबरोबर ना चहा मला आवडायचा, खूप आवडायचा. मी नाश्ता म्हणजे मी आधी पण सांगितलं की मी चहा बरोबर असला की नाश्ता वगैरे असं काही करत नाही, पण मला आप्पे असले की चहा काय माहिती लागतोच लागतो, असं छान वाटतं ते कॉम्बिनेशन. तर मी इकडे एका साईडला आप्पे करायला घेतले आणि दुसऱ्या साईडला मी चहा ठेवला. तर मिस्टरांना विचारलं तुम्ही पण घेणार का, तर ते पण लगेच तयार झाले की ठेव तुझ्यासाठी करत असशील तर. मग दोघांसाठी छान चहा ठेवला आणि इथे आप्पे करायला घेतले. तर आप्पे ना बघा खूप छान झाले होते, छान झाले होते, फुलले होते आणि मस्त होते. फक्त एवढं आहे त्यामध्ये डाळीचं प्रमाण जरा जास्त, जर थोडं जास्त राहिलं असतं तर अजून छान डाळीसारखे लागले असते. असो, तर आप्पे वगैरे खाल्ले आणि चहा वगैरे पिला आणि खूप छान असं बऱ्याच दिवसांनी असं छान वाटलं. तर आप्पे मी जवळजवळ 2-3 वेळा असं बनवून घेतलं आणि मिस्टरांनी मला आधीच वॉर्निंग दिलेली होती की मी आप्पे खाणार आहे, पण मला दुपारी जेवण पाहिजेच, भाजी पोळी ही हवीच आणि तू जर बनवणार नसशील तर मी बाहेरनं भाजी आणेल, मला सांग, मी भाजी बाहेरनं आणतो पण मी भाजी पोळी खाणार, असं मला त्यांनी बजावून सांगितलेलं होतं. मग मी म्हटलं ठीक आहे, बाहेरनं कशाला आणायची ना, मीच बनवेल भाजी पोळी. आणि आमच्याकडे ना नेहमीच हे असं असतंच असतं, आप्पे बनवा, इडली सांबर बनवा. मागच्या वेळेला मी इडली सांबर बनवलं होतं, सांबर चटणी वगैरे सगळं बनवलं होतं, तरी पण मिस्टरांचं असं होतं की जर पोळी बनवली असती ना तर अजून छान झालं असतं. तर हे असं आहे, म्हणजे असं काहीतरी वेगळं जर करायचं म्हटलं तरीही त्याबरोबर जर भाजीपोळी बनवली तर आम्ही भाजीपोळीलाच जास्त महत्त्व देऊ, असं आमच्याकडे तरी आहे. असो, तर भाजी पोळी ही रोजच्या रोज करावीच लागते, ती सुटत नाही. आणि भाजी पोळी नाहीच बनवली आपण आणि असंच काहीतरी बनवायचं ठरवलं तर मग त्या दिवशी असं नाक तोंड मुरडलं जातं असो. तर ह्यानंतर मला भाजी पोळी करणं हे गरजेचं आहेच, करावीच लागेल. नाही केली तर मिस्टरांनी सांगितलंच आहे मी बाहेरनं मागवेल. असो, तर चहा रेडी आहे, आप्पे पण रेडी आहेत. आणि खरं तर ना मी चटणी पण बनवली होती, कारण रोहितला चटणी आवडते, त्याला खूप आवडते, तो चटणीशिवाय आप्पे खात नाही. तर मी चटणीही बनवली होती, पण चहा बनवल्यामुळे मग मी चटणी वगैरे काही घेतली नाही, फक्त चहा आणि आप्पे असंच खाल्लं आणि असंच छान वाटलं. आणि त्यानंतर ना चहा वगैरे पिल्यानंतर मग मी म्हटलं आता आहे नाश्ता झाला आहे, स्वयंपाक करायचा पण मग थोडा आरामात करेल, आता काही घाई गडबड पण नाही आहे आणि मिस्टरांचं घरूनच ऑफिस होतं, तर म्हटलं आता निवांत करूया. पहिले जे कपडे आहेत ना ते भिजत घालूया धुण्यासाठी. आणि हे बघा रोहितची हे पॅन्ट आहे शाळेची, तर तो शाळेत गेलेला आहे आणि आज PEचा युनिफॉर्म होता, त्यामुळे आज त्याचे रेग्युलर जे युनिफॉर्म आहेत दोन्ही आज मी धुवायला घेतले होते. आणि त्याचे जे युनिफॉर्म आहे त्याची जी पॅन्ट आहे ना ती मला रोजच्या रोज धुवून घ्यावी लागते. त्यासाठी मी दोन पॅन्ट्स दोन सेट घेतलेले आहे की जेणेकरून सोमवारी जर घातला तर मी मंगळवारी दुसरा घालते आणि बुधवारी त्याचा PE असतो आणि परत मग अगेन गुरुवार शुक्रवार रेग्युलर असतो, शनिवारी PE असतो. तर त्यामुळे काय होतं, एक जो दोनचा जो सेट असतो ना सोमवारी घातल्यानंतर मग मंगळवारी त्याला दुसरा घालत असते आणि नंतर बुधवारी मी दोन्ही पॅन्ट त्याच्या ज्या आहेत मला धुवूनच घ्याव्या लागतात, कारण त्यानंतरून घालण्याच्या लायकीच्या अजिबात नसतात, एवढ्या खराब होतात. आणि ज्या दिवशी जर PT वगैरे असला, PE जर असलं, ग्राउंडवर जर ते गेले खेळायला तर मग तर संपलंच. पॅन्ट एवढी हिरवी निळी हिरवी काळी सगळे कलर लागून येतात त्या पॅन्टला. तर आणि मला नेहमी त्याचे कपडे हे हातानेच धुवायला लागतात. आणि जी पॅन्ट आहे ना मी बुधवारी सॉरी रविवारी ना एकादशी होती तर म्हटलं गडबड आहे तर मी मशीनला कपडे लावले होते, पण मशीनला कपडे अजिबात निघत नाही, रोहितचे तरी अजिबात निघत नाही. मला हे धुवूनच घ्यावे लागतात, हातानेच धुवावे लागतात. असो, तर कपडे वगैरे भिजत घातला आणि लगेच स्वयंपाकाला लागले. तर मी बटाट्याची भाजी बनवली होती.
सोपी आणि सरळ म्हटलं काय करणार. नाश्ता वगैरे झाला होता आणि वाजले होते 1-1:30 वाजला होता. तर म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करून घेऊया, नाहीतर मिस्टर म्हणतील की जाऊ का बाहेर. <laughs> असो असं म्हणण्याआधीच म्हटलं चला भाजी करून घेऊया. बटाट्याची भाजी केली आणि पोळ्या करून घेत होते. आणि सकाळचे जे भांडे वगैरे होते नाश्त्याचे म्हणा, ते सगळे सगळे आवरून घेतले होते. मी किचन जो आहे तो पूर्ण क्लीन करून घेतला होता. आणि त्यानंतर आता परत बाकीची कामं केली घरातली आणि लगेच परत स्वयंपाकाला लागले. तर असं वाटतं ना की काहीतरी चेंज हवा म्हणून आपण असं काहीतरी करावं, आप्पे इडली वगैरे असं. पण जर ते फक्त नाश्तापुरता राहिला आणि परत जर स्वयंपाक करायचा असला ना, तर असं वाटतं न केलेलंच बरं. आपण साधी भाजी पोळी जर आवडते ना, ओके तेच खा असं वाटतं. कारण काय होतं, सकाळी नाश्ता केल्यानंतर परत ती भांडी आवरा, ते सगळं संपत नाही तोपर्यंत घरातली कामं करा, कामं झाली नाही लगेच स्वयंपाकाला लागा. आता हे स्वयंपाक झाले की परत ही जेवणाची जी भांडी आहेत ती निघतील. म्हणजे दिवस जो आहे तो पूर्ण किचनमध्येच जातो आणि सगळी कामं ही करून घ्यावी लागतात. स्वयंपाक झाला, रेडी केला. मिस्टर म्हटले अजून त्यांचा कॉल वगैरे चालू होता, ऑफिस सुरू होतं, तर तू बाकी तुझी कामं करून घे, नंतर आपण जेवूया. मग म्हटलं चला स्वयंपाक झालाय, कपडे जे भिजत घातले होते तर ते धुवून घेऊ. आणि रोनीचे तर ब्रश लावून मला घासून वगैरे असं धुवावे लागतात, ते अजिबात नुसतं चोडून वगैरे निघत नाही, त्याला ब्रश लावून घासूनच धुवावे लागतात. तर मी मागं म्हणत होती की मशीनला कपडे लावले होते तर रोनीचे कपडे ना अजिबात निघाले नव्हते, म्हणजे अजिबात नाही, एक डागसुद्धा मशीनमध्ये निघाला नव्हता. तर मला हा प्रश्न पडतो की ज्या बायका मशीनमध्ये कपडे लावतात किंवा मशीनमध्ये कपडे धुतात त्यांचे कपडे कसे काय निघतात. मी बऱ्याचदा प्रयत्न केला आहे की गरम पाण्यामध्ये भिजवले, अर्धा एक तास, 2 तास, 3 तास सगळे प्रयत्न करून झाले, भिजवलेत आणि त्यानंतर मी मशीनला लावलेत, पण तरीही रोनीचे कपडे जे आहेत ना ते अजिबात निघत नाही, म्हणजे धुवून न धुतल्यासारखे असतात. तर मग असं वाटतं की हातानं आपले धुतलेलेच बरे. तर मी रोजच्या रोज जे आहे ते कपडे हातानेच धुते, मशीनला अजिबात धुवत नाही. फार कधीतरी वाटलं गडबड आहे, कामाची गडबड आहे आणि आज शक्य नाही तर तेव्हाच मी तेवढे धुवत असते, पण ते पण रोजचे वापरायचेच धुते. रोनीचे पॅन्ट म्हणा किंवा ज्याला डाग आहेत, जे खराब आहेत ते कपडे मी कधीच मशीनला लावत नाही.
कामं जी असतात ना अजिबात संपायची नावं घेत नाही. मी कपडे वगैरे धुतले, मशीनला ड्राय करायला लावले, कारण बाहेरचं वातावरण बघून ते ड्राय करूनच घ्यावे लागतात. तर ड्राय करायला लावले. रोनित शाळेतनं आला होता आणि शाळेतनं आल्यानंतर त्याला आता नेहमीचं जे आहे ड्रॉइंगची सवय लागली आहे. शाळेतनं आला की तो हे असं ड्रॉइंग बुक घेऊन बसतो, कलरिंग करत बसतो. चांगला आहे, तो करतोय. पण पसारा ना एवढा होतो ना की असं वाटतं कधी कधी अरे हा बाहेर गेलेलाच बरा खेळायला. पण नाही, ठीक आहे, TV आणि मोबाईल बघण्यापेक्षा खेळलेलंच बरं आहे. तर सगळं क्लासला जायचं म्हणून त्याने बुक्स वगैरे, नोटबुक सगळं अशाच पसारा वगैरे ठेवला होता, आवरून घ्यावा लागला. आणि 5 वाजले होते, बघू शकता मी इथे बटाट्याची भाजी आणि पोळ्या करून ठेवलेल्या आहेत. आणि 5 वाजले तरी मिस्टरांनी अजून जेवण केलेलं नाहीये. आप्पे खाऊनच त्यांचं पोट एवढं फुल झालं होतं की त्यांनी त्यानंतर ना जेवणच केलं नाही. आणि मला सकाळी सांगितलं होतं की मी भाजी पोळीच खाणार. असो, आता ती भाजी पोळी रात्रीच खाऊ.
संध्याकाळ झाली आहे, 6 वाजले आणि मी तयारी वगैरे केली, कारण जायचं होतं बाहेर, भाजी वगैरे आणू म्हटलं आणि फुलं वगैरे पण आणायची होती. सकाळी सकाळी ना पूजा होऊन जाते पण फुलं नसतात, म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा आहे म्हणून तर फुलं आणि हार वगैरे असं काही घेऊन येऊ. आवाज लगेच सुरू झाला, थोड्या वेळ बंद होता आणि बोलायला सुरुवात केल्या केल्या लगेच आवाज सुरू झाला. बंद झाला आहे, तेवढ्यात बोलून घेते. तर तयारी वगैरे केली आणि लगेच वातावरण बघा कसलं वातावरण झालंय. पाऊस सुरू झाला. तयारी करण्याच्या आधी ना पाऊस वगैरे काही नव्हता आणि एकदम अचानक काळं झालं सगळं, अंधार झालं आणि पाऊस सुरू झाला. असो. आणि ना दिवसभर हे जे दार असतं आणि बाल्कनीचं, किचनच्या बाल्कनीचं जे दार असतं लावून ठेवावं लागतं रोज. म्हणजे ना ओपन केलं एकतर हवा तरी असते, हवेमुळं दार लावून ठेवावं लागतं, कारण की पुढचा हॉलचा जो दार ओपन केला तर ओपन होता होत नाही, हवाच एवढी असते. तर भीती वाटते, रोनित आत बाहेर करत असतो तर बोटं अटकायची, हवेचा एवढा प्रेशर असतो, त्यामुळे दोन्ही दार इकडचे बाल्कनीचे दोन्ही दार लावून ठेवावे लागतात. आणि दुसरा एक आवाज, दिवस रात्र एवढा आवाज येत असतो. सकाळी सुरुवात होते या आवाजाला तर रात्री बघा अजूनसुद्धा आवाज सुरूच आहे. आणि हा आवाज काही नाही आहे, थोड्या वेळापूर्वी आमचं याच्यावरनं पण मिस्टरांचं आणि माझं जरा बोलणं झालं. बोलणं म्हणजे थोडीशी भांडणं झाली. भांडण पण नाही म्हणता येईल, बोलाबोल झाली असं म्हणता येईल. तर मला ना बाल्कनीत इथं येऊन उभं राहायला आवडतं, कारण छान असं बाहेर उभं राहिलं की छान वाटतं, वातावरण छान असतं, तर उभं राहायला आवडतं मला. पण असं होतं की दरवाजा ओपन करून आत आलं तर यांचा आवाज एवढा चालतो, ठक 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 आवाज सुरू असतो. आणि मिस्टरांचं असतं ऑफिस, त्यांचं जर घरून ऑफिस असलं ना तर मग शांतता ठेवावी लागते. आणि हे दार ओपन केलं की याचा आवाज सुरू होतो. आणि त्यांनी 2-3 वेळा दार लावलं हे आणि मी 2-3 वेळा ते ओपन केलं. तर मग त्यांना राग आला की दार लावून ठेव, आवाज एवढा येतोय, कशाला तुला दार उघडं ठेवायचं आहे, बंद कर. तर असं सगळं झालं आमचं बोलणं. शेवटी मी लावून ठेवला होता, पण आता परत ओपन केला, कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की मी बाहेर जात होते आणि लगेच पाऊस सुरू झाला. आता माहीत नाही, बंद झाला तर जाईल बाहेर, नाहीतर मग उद्या सकाळीच आणावं लागेल. बघू काय होतंय. खूप जोराचा पाऊस सुरू झालाय, आता बाहेर जाणं शक्यच नाही. असो, आता उद्याच सकाळी जाईल आणि उद्या सकाळी मिस्टरांना पाठवेल, ते जाऊनच घेऊन येतील फुलं वगैरे जी काय आणायची ती. आता शक्य नाही जाणं, पाऊस खूप जोराचा सुरू झाला आहे. असो, तर आजचा व्हिडिओ जो आहे तो इथंच संपवते. बाहेर गेले असते तर तुम्हाला दाखवलं असतं, पण आता शक्य नाही जाणं पावसामुळे. असो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.